नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची पुसेजावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाज कलेक्शन लहान मुलांचे फॅन्सी ड्रेस फॅन्सी फ्रॉक फॅन्सी पॅन्ट शर्ट फॅन्सी साड्या फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बसण्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था तसेच भव्य साडी विभाग तर आता खरेदी लग्न बसण्याची आणि आहिराची करा होलसेल दरात मामाज कलेक्शन आमचा पत्ता सावे। अधिक माहितीसाठी संपर्क तीन दोन सहा डीपीडीसी मधून देऊ पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील पत्रकार भवनाच्या निधीचा प्रश्न लागला मार्गी विटातील पत्रकार भवनाच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे लवकरात लवकर विटातील पत्रकार भवनचे काम पूर्ण झाले पाहिजे विटातील पत्रकार भवनच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली मिरज येथील संजय फोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आले होते पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय संघटके यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट घेऊन विटातील पत्रकार भवनासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन दिलं त्यावेळी ते बोलत होते यावेळी ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक वानखेडे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय फोकरे आमदार गोपीचंद पाडळकर यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते विटा नगरपालिकेने पत्रकार भोवण्यासाठी दहा गुंठे जागा दिलेली आहे या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांसाठी सांस्कृतिक भवन उभारून पत्रकारांसाठी कार्यशाळा व अन्य उपक्रमांसाठी राज्यातील रोल मॉडेल आणि सर्व सुविधांमुक्त सुसज्ज असे पत्रकार भवन उभारले जाणार आहे या नियोजित पत्रकार भवनात उभारणी कामासाठी निधी मिळावा अशी मागणी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे हो यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकर यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली प्रतिनिधी पवन कांबळे नगरपालिकेने जागा दिली आहे बेटाला नियोजन होऊन पैसे आणि पत्रकार बोलून चांगलं उभं परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार असेल तर त्या सरकारी लँडवर नियोजन म्हणून पैसे टाकू आणि सीएसआर मधून पैसे मिळवू तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगा तुम्हाला आता डिझाईन असतो डिझाईन एस्टिमेट मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय की कुठल्याही विषयाचं नंतर पाठपुरावा पुढे करत त्यामुळे मी संजयजीला आता बागेत लागणार कुठे जागा लागणार बोलूया पहिले त्याचं सात बारा डिझाईन करा एस्टिमेट करा आणि त्या प्रेम मध्ये कशा कोणत्या पैशावर अवलंबून आहे सरकारी पैशाव्यतिरिक्त आज आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची